आप देख रहे हैं Tuljapurnama News.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तीर्थ खुर्द येथे स्नेहसंमेलन संपन्न. दिनांक आठ एप्रिल रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तीर्थ खुर्द येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचा आविष्कार सादर केला. मनोरंजन, प्रदूषण समस्या, वृक्षारोपण, अंधश्रद्धा, लोककला, गोंधळी नृत्य, लावणी, वासुदेव, देशभक्तीपर इत्यादी गीतावर नृत्य सादर करण्यात आले. वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री हनुमंत जाधव, सदस्य श्री बाळासाहेब पाटील व सर्व सदस्य तसेच मुख्याध्यापिका अंजली कावरे, लक्ष्मण साखरे, रेखा गोरे, राजेश्वरी भुताळे, सोमनाथ केवटे यांनी परिश्रम घेतले. ग्रामस्थांनी स्नेहसंमेलनातील सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले आणि बक्षीस सुद्धा त्यांनी दिले.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे. कल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे. भोली सूरत जान के हमसे ना टकराना रे.